विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना आप कर्जतकर आहात, कर्जतकर हे विकासाला प्राधान्य देणार आहेत. जो विकास मी या कर्जतमध्ये उभा केलेला आहे तो आपल्या डोळ्यांसमोर आहे आणि म्हणून ज्या पद्धतीचं राजकारण आज आमच्या समोर वाढलेलं आहे ते आपल्या समोर सुद्धा आहे. आणि म्हणून कर्जतकरांनो, आपण सुज्ञ आहात, आपण विकासाला प्राधान्य द्यावं. मतदान होणार आहे आणि 23 तारखेला निकाल लागणार आहे. आज उत्स्फूर्त प्रतिसाद संपूर्ण जनतेतना मिळत असताना आज या ठिकाणी टिळक चौकामध्ये ही सभा होत आहे. टिळक चौकातना सभेतून आज संपूर्ण मतदारसंघामध्ये हा जाणारा मॅसेज हा या ठिकाणी जाणार आहे. आम्ही या ठिकाणी कपालेश्वराच्या चरणी नतमस्तक होऊन आम्ही सातत्याने त्या ठिकाणी साकडे घालत असतो की माझं कर्जतचं वैभव गेलं पाहिजे, कर्जतच्या नैसर्गिक सौंदर्यामध्ये विकासाच्या सौंदर्याची भर पडली पाहिजे आणि याच दृष्टीने सातत्याने कर्जतच्या विकासाला चालना देण्याचं काम मी प्रामाणिकपणे करत आलेलो आहे. आणि म्हणून माझी कर्जतकरांना विनंती आहे की 20 तारखेला मतदान होणार आहे. आपण आपलं बहुमूल्य मत हे धनुष्यबाण या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी आम्हाला विजयी करा, कारण कर्जतच्या विकासाला खऱ्या अर्थाने चालना देण्याचं काम हे होणार आहे. विकास पर्व 1 मध्ये जो विकास आम्ही साधलेला आहे, विकास पर्व 2 मध्ये मी कर्जतकरांना आश्वासित करतो की जो विकास पहिला पर्वामध्ये मी या ठिकाणी उपस्थित केलेला आहे याच्याही पेक्षा कर्जतकरांना अभिमान वाटेल आणि ऐतिहासिक विकास कर्जतचा पुढील काळामध्ये उभा करू असं कर्जतकरांना या ठिकाणी अभिवादन देतो. मी माझ्या सर्व या पदाधिकाऱ्यांच्या साक्षीने या ठिकाणी सांगतो, महायुतीचा प्रत्येक कार्यकर्ता तोळामोलाचा या व्यासपीठावर बसलेला आहे. या साऱ्यांच्या साक्षीने या ठिकाणी सांगतो की कर्जतचं शाश्वत विकास व्हावा. भविष्य काळामध्ये सुद्धा या सरकारच्या माध्यमातून पुन्हा एकदा राज्यामध्ये तिचं सरकार राज्यामध्ये येणार आहे आणि या सरकारच्या माध्यमातून मोठा निधी कर्जतकरांसाठी पुन्हा एकदा उपलब्ध करून कर्जतचं नंदनवन करण्याचं स्वप्न आम्ही जे पाहिलेलं आहे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपलं साऱ्यांचं सहकार्य पाहिजे. मित्रांनो, आपल्या साऱ्यांना कल्पना आहे, आपल्या ज्या पद्धतीचं राजकारण आतापर्यंत या मतदारसंघामध्ये होत होतं, या राजकारणामध्ये आदरणीय माजी आमदार सुरेशभाऊ लाड आणि लढत होतो, परंतु ती राजकीय.